नमस्कार मंडळी, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये शरीराला थंडावा आणि मनाला तृप्ती देणारं आज आपण एक थंडगार सरबत कसं बनवायचं याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आजचं सरबत आपण हे गाईच्या अर्धा लिटर दुधापासून बनवणार आहोत. याऐवजी तुम्ही म्हशीचं दूध देखील वापरू शकता. दुधाला आता छान अशी उकळी येऊन द्यायची आहे आणि नंतर ते 1 ते 2 मिनिट आपल्याला उकळून घ्यायचं आहे. अर्धा लिटर दुधासाठी आपण येथे अर्धा कप खडीसाखर घेतली आहे. साखरेच्या तुलनात खडीसाखर ही जास्त पौष्टिक आहे, त्यामुळे मी ते वापरली आहे. तुम्ही याऐवजी साखर देखील वापरू शकता. खडीसाखर पूर्ण विरघळली आहे. या ठिकाणी आपण आता गॅस बंद करून घेऊया आणि दूध हे पूर्ण थंड करून घेऊया. इथे मी साधारण एक मोठा चमचा एवढं सब्जा बी घेतला आहे. उन्हाळ्यामध्ये सब्जा बी खाणं अतिशय फायदेशीर असतं. इथे मी आता थोडंसं पाणी घालून हे आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. 1 ते 2 मिनिटांमध्येच आपला सब्जा हा पूर्ण भिजला जातो. दूध आपलं थंड झालेलं आहे. या थंड दुधामध्ये आपण टरबूजाचे छोटे छोटे तुकडे केले आहेत ते घातले आहेत. भिजवलेला सब्जा घातला आहे. याची टेस्ट आणखीनच वाढण्याकरता इथे आपण गुलाबाचं सिरप वापरणार आहोत. तुम्ही कोणत्याही कंपनीचं इथे वापरू शकता. साधारण 7 ते 8 मोठे चमचे इथे आपण वापरणार आहोत. तुम्हाला किती गोड आवडतं त्यानुसार तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपण हे फ्रीजमध्ये 1 तास थंड होण्यासाठी ठेवून देऊया. असं हे थंड थंड सरबत पिण्यासाठी आणि सोबत खाण्यासाठी तयार झालेलं आहे. असं हे सरबत तुम्ही सुद्धा नक्की करून पहा. नुसतंच प्यायचं नाहीये तर पीत पीत खायचं सुद्धा आहे. हे सरबत खूप टेस्टी लागतं आणि बनवायला सुद्धा एकदम सोपं. तुम्हाला जर आजचं हे सरबत आवडलं असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणीबरोबर शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
आहे.
धन्यवाद.